आजच्या पाठाचे नाव आहे वर्षाराणीचे विमान. वर्षाराणी व शारदा या दोघी मैत्रिणी एकदा त्या बोलत बसल्या होत्या. बराच वेळ त्यांच्या गप्पा चालल्या होत्या. वर्षाराणी आपल्या बागेचे रसभरीत वर्णन करत होती. शारदा, माझ्या बागेत खूपच खूप फुले आहेत आणि बरं का, कितीतरी रंगीबेरंगी विमानं तिथं सारखी उडत असतात. वर्षाराणीच्या बागेचे वर्णन ऐकून शारदेला आनंद झाला. ती वर्षाराणीला म्हणाली, वर्षाराणी, माझ्याकडं पाठव ना गं तुझ्याकडची ती विमानं, किती मज्जा होईल. पाठवशील का गं? हो, जरूर पाठवीन हं. बरं, जाते बाई आता मी, खूपच उशीर झाला. तुझ्याकडं विमानं पाठवायची आहेत ना? वर्षाराणी आपल्या बागेत गेली. शारदा मोठ्या आतुरतेने वर्षाराणीच्या विमानांची वाट पाहत राहिली. त्यानंतर पुष्कळ दिवस गेले. आकाशात ढग जमले. पाऊस पडू लागला. एकदा शारदा घराच्या दारात उभी होती. इतक्यात एक फुलपाखरू तिच्याजवळ आले आणि लगेच पाठोपाठ कितीतरी छोटी छोटी पाखरे तिच्या भोवती भिरभिरू लागली. ती पाहताच शारदेला वर्षाराणीच्या बोलण्याची आठवण झाली. वर्षाराणीचीच विमानं ही, ती स्वतःशीच पुटपुटली. इतक्यात एक पाखरू तिच्याशी बोलू लागले. म्हणाले, शारदाताई, आम्हाला वर्षाराणीनं धाडलं आहे. होय, मग या ना, माझ्या बागेत राहाल? शारदेने विचारले. हो, अवश्य राहू. वर्षाराणीची चिमुकली विमाने शारदेच्या बागेत भिरभिरू लागली. शारदा त्या भिरभिरत्या विमानांकडे एकसारखी पाहत बसायची. असेच काही दिवस गेले आणि आणि एके दिवशी ती पाखरे दिसेनाशी झाली. पण गंमत अशी की ती जिथे जिथे बसत त्या त्या झाडांवर, पानांवर, दगडांवर पांढरे खसखशी एवढाले कण मात्र ओळीने चिकटलेले दिसत होते. शारदा अस्वस्थ झाली. तिने त्या फुलपाखरांचा खूप शोध घेतला. एके ठिकाणी मात्र चार दोन पाखरे तिला स्वस्थ बसलेली आढळली. त्यांच्याही अंगातून तसेच पांढरे कण बाहेर पडताना दिसत होते. ते पाहून शारदेला भारीच वाईट वाटले. तिला वर्षाराणीचा रागही आला. ती स्वतःशीच म्हणाली, वर्षाराणीनं मला फसवलं, खोटारडी कुठली, पळवून नेली माझ्याकडची विमानं. ही दोन चार भिकारडी विमानं तेवढी ठेवली माझ्याकडं. ही तर धड उडतसुद्धा नाहीत. शी, यांना काय विमानं म्हणायची? शारदा फनकाऱ्याने घरात गेली. पण त्या विमानांचा विचार मात्र तिला काही स्वस्थ बसू देईना. वर्षाराणीची विमाने गेली आणि त्याऐवजी खसखशीच्या दाण्यांसारखे हे मागे काय राहिले? शारदेचे कुतूहल जागे झाले. ती त्या इवलाल्या कणांकडेच पाहत राहिली. तिला आता तोच एक छंद जडला. असा एक आठवडा गेला आणि त्यानंतर एक चमत्कार घडला. त्या इवलाल्या कणातून बारीक बारीक केसाळ प्राणी बाहेर पडले. ते बागेत जिकडे तिकडे हिंडू लागले. त्यापैकी एकाला शारदेने सहज गमतीने हात लावला अन काय, त्या इवलाल्या जीवाच्या अंगावरचे काटेच तिच्या बोटांना टोचले. ती रागाने म्हणाली, दुष्ट कुठचा, माझ्या बोटांना काटे बोचले ना, शारदेच्या तोंडचे ते शब्द ऐकताच त्यापैकी काही जीव म्हणाले, शारदाताई, आम्ही काही दुष्ट नाही. इवलासा आमचा जीव, त्याला कोणी इजा करू नये म्हणून देवानं आम्हाला दिले आहेत हे काटे. कशाला हात लावला तुम्ही आम्हाला? म्हणे देवानं दिले आहेत काटे. वा रे वा, कोण रे तुम्ही? आम्हाला सुरवंट म्हणतात. म्हणे आम्ही सुरवंट, आहा रे सुरवंट, असे म्हणतच ती रागाने घरात निघून गेली. यानंतर तर तिने बागेत जाण्याचेही टाळले. असेच काही दिवस गेले, पण पुढे तिला घरात देखील स्वस्थ बसवेना. एके दिवशी ती बागेत गेली आणि पाहते तो काय, सुरवंटांनी बागेतील झाडांचे पानांपान खाऊन टाकले होते. छान छान वेली विद्रूप झाल्या होत्या. बागेची ती नासधूस पाहून शारदेला दुःख झाले. या सुरवंटांचा ससेमिरा केव्हा एकदाचा सुटेल असे तिला होऊन गेले. असेच काही दिवस गेले आणि एके दिवशी ते सुरवंट बागेतून पार नाहीसे झाले. हे पाहून शारदेला आनंद झाला. पण ते सुरवंट एकाएकी असे कसे नाहीसे झाले? आता हाच विचार तिच्या मनात ठाण मांडून बसला. रोज ती बागेत हिंडायची आणि कुठे एखादा सुरवंट दिसतो की काय हे पाहायची. पण छे, एकही सुरवंट तिच्या दृष्टीस पडेना. त्या सुरवंटांऐवजी एक नवीन गोष्ट मात्र तिला बागेत आढळली. झाडांच्या फांद्यां फांद्यांवर इवलाली छोटी छोटी नाजूक घरटी तिला दिसू लागली. काही तांदळा एवढी, काही पोह्यासारखी, तर काही त्याहून जरा मोठी, काही पानांची, काही काट्यांची, तर काही मातींचीही. शारदा त्या घरट्यांकडे घटकाभर पाहतच राहिली. तिने ती आपल्या आईलाही दाखवली. ते कोश आहेत असे आईने तिला सांगितले. शारदेला त्यांचे मोठे नवलच वाटले. आता त्या कोशांकडे बघत बसण्याचा एक नवाच छंद तिला जडला. जवळजवळ महिना दीड महिना तिचा हाच क्रम चालू होता. एके दिवशी अशीच ती एका कोशाकडे एकटक बघत बसली होती. तोच तिच्या कानावर शब्द आले, दार उघडा दार. शारदेला आश्चर्य वाटले. तिच्या मनात विचार आला, हे सुरवंटच या घरट्यात लपून बसलेले असावेत, नक्की तेच दिसतात. आणि मग ती म्हणाली, कशाला रे दार उघडायचं? तुम्हाला झाडांची पानं खाऊ द्यायला? नाही नाही. मग लोकांना काटे टोचायला? उघड की दार, मी वर्षाराणीचं विमान आहे. चल थापा मारू नकोस. खोटं बोलत असलास तर चिरडून टाकीन. आहे कबूल? हो कबूल. शारदेने हळूच त्या घरट्याचे दार उघडले आणि खरंच आतून एक सुंदर फुलपाखरू सुळकन बाहेर आले. शारदेच्या अवतीभोवती ते नाचू लागले. त्याच्या मखमली पिवळ्या अंगावर लाल निळे ठिपके फारच खुलून दिसत होते. ते फुलपाखरू सारखे हालत होते, नाचत होते, उडत होते, तरंगत होते. आता या फुलावर तर क्षणात त्या पानावर, तर लगेच शारदेच्या अंगावर. त्याचे वळ्यावळ्यांचे अंग रेशमासारखे चमकत होते आणि त्याच्या लांब मिशा तरी किती नाजूक नि लवलवत्या होत्या. उडता उडता ते फुलपाखरू म्हणाले, शारदाताई चल ना लवकर, मला वर्षाराणीनं पाठवलं आहे. इतक्यात तशीच कितीतरी विमाने बागेत उडू लागली.
एक दोन पाच मोजणार तरी किती? घरघर नाही, खरखर नाही, धुराचे फवारे नाही की कसला आवाज नाही. आणि रंग किती मोहक, प्रत्येकाचा वेगळा. ते पाहून शारदा अगदी वेडावून गेली. ती आनंदाने नाचू लागली. तिने मैत्रिणींना हाक मारली, चला ग चला लवकर, वर्षाराणीची विमानं आली आहे. इवली इवली विमानं, रंगीबेरंगी विमानं, हलती झुलती विमानं, उडती फिरती विमानं, चला भरभर, माझ्या वर्षाराणीनं भेट पाठवली हो. किती किती चांगली आहे माझी वर्षाराणी. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा पाठ इथेच संपला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.